नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. पुस्तक खजिन्याचा वापर वाचन क्षमता वाढवण्यासाठी करण्याचं आवाहन रामनाथ कराड. ग्रंथ प्रदर्शनाच्या निमित्तानं मोठा खजिना आपल्या समोर खुला झाला. एकाच वेळी एवढी पुस्तकं पाहायला मिळणं आपलं भाग्य आहे. या खजिन्याचा वापर करा, वाचन क्षमता वाढवा असे आवाहन शिक्षण विस्तार अधिकारी रामनाथ कराड यांनी केले. वाचन संकल्प महाराष्ट्राचा अंतर्गत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक वाचनालय माणिक दौंडी यांच्या वतीनं आयोजित ग्रंथ प्रदर्शनाचे उद्घाटन श्री कराड यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. त्याप्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी ज्येष्ठ साहित्यिक कवी कैलास दौंड होते. मुख्याध्यापक आर ई माळी, अहिल्यानगर जिल्हा ग्रंथालय संघाचे कोषाध्यक्ष विष्णुपंत पवार, ग्रंथालय कृती समितीचे संजय पाटील कराळे, गोरख चितळे, एकनाथ चव्हाण, महेश राठोड आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी दौंड म्हणाले की मोबाईल आणि दूरचित्रवाहिनीत गुरफटून न जाता विद्यार्थ्यांनी किमान दोन तास अवांतर वाचन करावं. त्यामुळे सामान्य ज्ञानात भर पडते, शब्दसंग्रह वाढतो, कथा कादंबऱ्या वाचनामुळे कल्पनांना भरारी मिळते. प्रास्ताविक ग्रंथपाल प्रदीप पवार, सूत्रसंचालन संजय राठोड सर, तर आभार समाधान आराख सर यांनी मानले.